ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
हुन्नरगी पूरस्थितीचा प्रादेशिक आयुक्त जानकी के. एम. यांनी घेतला आढावा. निपाणी तालुक्यातील हुन्नरगी गावच्या पूरस्थितीचा प्रादेशिक आयुक्त जानकी के. एम. यांनी आढावा घेतल्यानंतर पूरग्रस्तांची विशेष काळजी घ्या, योग्य त्या सुविधा वेळीच पुरवा, काळजी केंद्रामध्ये सर्व पीडितांना आरोग्य, अन्न आणि मूलभूत सुविधा योग्य पद्धतीने पुरवण्याचे कडक सूचना दिल्या.
गेल्या 5-6 दिवसापासून निपाणी तालुक्यात पावसाचा जोर वाढल्याने वेदगंगा, दूधगंगा या दोन्ही नद्यांच्या पाणीपातळीत वाढ झाली असून नदी काठावर शेतवडीत राहणाऱ्या कुटुंबांना धोका निर्माण झाला आहे. हुन्नरगी गावामध्ये प्रशासनाने धनगर वस्तीतील 30 कुटुंबातील 135 जणांचे गावातील मराठी व कन्नड शाळेतील निवारा केंद्रात स्थलांतर केलं आहे. शिवाय स्वतंत्ररित्या गोशाळेची स्थापना केली आहे. 20 ऑगस्ट रोजी बुधवारी प्रादेशिक आयुक्त जानकी के. एम. यांनी हुन्नरगीला भेट देऊन माहिती घेतली. त्यांनी स्थलांतरित कुटुंबाची भेट घेत अडचण व समस्या जाणून घेतल्या. त्यांनी तहसीलदार व ग्रामपंचायत प्रशासनाला त्यांची काळजी घेण्याच्या सूचना दिल्या. या प्रसंगी तहसीलदार एम. एन. बडीगार, तालुका पंचायत कार्यकारी अधिकारी प्रवीण कट्टी, कार्यालयीन अधीक्षक सुदीप चौगुले, चंद्रकांत नंदगावे, नोडल अधिकारी अनंत कुलकर्णी, सर्कल अधिकारी रविकुमार मदली, PSI Shivraj Naikwadi, ग्रामपंचायत अध्यक्ष महंतेश पाटील, विकास अधिकारी बाळाप्पा दत्तवाडे, ग्रामपंचायत सदस्य वृषभ चौगुले, विनोद मगदुम, सूरज किल्लेदार, पिंटू जमादार, बाळू बरगाले, सदाशिव कांबळे यांच्यासह नागरिक उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी गौतम जाधव, निपाणी.